वाट पाहतो पूर्णचंद्राची चकोर पक्षी अजून.
गोडी घेऊनी मकरंदाची भ्रमर पडलाय गुंतून, वाट पाहतो पूर्णचंद्राची चकोर पक्षी अजून. ज्याप्रमाणे त्या मकरंदाची गोडी घेऊन भ्रमर किडा अडकून पडलाय, तद्वत प्रत्येकाला वाटलंय मला भगवंत भेटला पाहिजे. प्रत्येक जीवाचा अट्टहास आहे, मला भगवंत भेटला पाहिजे, भगवंताची प्राप्ती झाली पाहिजे. प्रत्येकाला एक आस लागलेली आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्र चकोराचे जीवन तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेकी असावली वाट पाहे वाटोली पंढरीची. आणि तुका म्हणे मज लागलीसे भूक आणि येऊनी श्रीमुख दावी देवा. प्रत्येक जीवाला भगवंताची आस लागली. प्रत्येकाचा अट्टहास आहे भगवंताचं भजन करणं, भगवंताची प्राप्ती करून घेणं. म्हणून कवी करता म्हणतो, ज्याप्रमाणे त्या भ्रमर किड्याला मकरंदाची आस लागली, ज्याप्रमाणे चकोराला पूर्णचंद्राची आस लागली, तद्वत तुम्हाला आम्हाला सुद्धा त्या भगवंताची आस लागली. म्हणून कवी करता म्हणतो, गोडी घेऊनी मकरंदाची वाट पाहतो पूर्णचंद्राची चकोर पक्षी अजून. ऐका सज्जन हो, कैलासवासी बालाजी मोतेवार यांच्या स्मरणार्थ गणेश मोतेवार यांच्याकडून परत एकदा 21 रुपयाची सप्रेम भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजन मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहे. धन्यवाद. वेळेकडे तुमचं लक्ष असावं. 20 मिनिट आहेत का? माझं आणखी एक चरण आहे गणाचं. तुम्ही भजन ज्याच्यासाठी ठेवले तेच मागे राहू नये.
ज्याप्रमाणे ज्या मकरंदाला आस लागली, ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या पूर्णचंद्राची चकोराला आस लागली, तुम्हा आम्हाला सुद्धा उत्तम असं मनुष्याचा जन्म मिळाला आहे. भजनाला भजन उद्या दुपारी किंवा उद्या दुपारी 4 असेल, 5 असेल, किती वाजेपर्यंत चालेल तेवढा वेळ चालेल. का तर कार्यक्रम देताना सांगितलंय, कार्यक्रमाला सुट्टी मागायचं असेल तर पत्रिका घेऊ नका. आम्ही म्हणलो बा काय हरकत नाही, तुमचा एवढा अट्टहासच असेल, आमचंही काहीतरी परमभाग्य होय तुमच्या या ज्ञानगंगेमध्ये नाहून निघण्याचं. म्हणून आम्हा दोन भजनी मंडळाला आपण निवडलं, तुमचं का होय सांगा, माझं मला ओळखू द्या. कैलासवासी आडेलू आंबटवाडे यांच्या स्मरणार्थ असं करण्यासाठी भक्तीचे प्रकार सांगितले, नवविधा भक्ती सांगितली, भक्तीच्या वाटा सांगितल्यात, भक्ताचे प्रकार सांगितले, अर्थ अर्थार्थी जिज्ञासू आणि ज्ञानी भक्ताचे प्रकार. भक्तीचे प्रकार 9: श्रवण, कीर्तन, स्मरण, वंदन, अर्चन, पादसेवन, आत्मनिवेदन, सख्यत्व, दास्यत्व ह्या भक्त्या असतील. प्रत्येक भक्त भगवंताची प्राप्ती करण्यासाठी भक्ती करत असतो. पण भक्ती करत असताना भक्तीचे 9 प्रकार असतील, भक्तीच्या वाटा असतील, भक्ताचे प्रकार असतील. एवढ्याही जणाला दोन गोष्टीची आवश्यकता आहे. मग आजच्या प्रसंगी त्या गोष्टी दोन बाबी आम्हाला त्या दोन बाबीने विचार करायचा आहे. परमार्थ करत असताना भगवंताची प्राप्ती करण्यासाठी निष्ठा महत्वाची आहे की समर्पण महत्वाचं आहे. त्यासाठी दोन प्रमाण देऊन जाणार आहे. बाजूचं भजनी मंडळ अतिशय सुज्ञ आहे, चाणाक्ष भजनी मंडळ आहे आणि अतिशय सुंदर असं त्यांच्याकडून सुद्धा चिंतन होणार आहे. मग त्यासाठी दोन, निष्ठा आणि समर्पण ह्या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. मग विषयासाठी प्रमाण म्हणून तुकोबाराय सांगतात निष्ठा कशी असावी. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकू नको, निर्धार हे वर्म चुकू नको, चुकू नको,
चुकू नको.
निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये वासानिकांची, पाहू नये वासानिकांची आणि कांची.
तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, नाही मी ऐकिला ऐसा कोणी. ज्याच्याकडे निष्ठा आहे, निष्ठा म्हणजेच भाव, निष्ठा म्हणजे श्रद्धा, त्याला निश्चित भगवंताची प्राप्ती होणार आहे. आम्ही प्रापंचिक जीवन जगत असताना सुद्धा आम्हाला निष्ठा फार महत्वाची आहे. निष्ठेचे उदाहरण देत चालायचं आहे. निष्ठेनं कोण भगवंताची प्राप्ती केली, मग त्याच्या पुढं समर्पणाचं एक प्रमाण देऊन जातो. आपले आपण जाणावे स्वहित, जेणे राहे चित्त समाधान, जेणे राहे चित्त समाधान, समाधान. तुझ्या त्या बोला चित्ताच्या प्रकार, देह विश्वंभरी समर्पावा, देह विश्वंभरी समर्पावा, समर्पावा. मग आम्हाला आजच्या प्रसंगी या दोन बाबीवर विचार करायचा आहे. कोण निष्ठेनं भगवंताची प्राप्ती केली आणि कोण समर्पणानं भगवंताची प्राप्ती केली. जसं निष्ठा म्हणजे भाव, श्रद्धा आहे, तसंच समर्पण म्हणजे आम्ही वाहून जाणे, एखाद्या गोष्टीचा त्याग करणे. त्याग केल्या, कुठल्या गोष्टी त्यागल्याच्या नंतर, कुठल्या गोष्टीचं समर्पण केल्याच्या नंतर आम्हाला भगवंत मिळणार आहे. ह्या दोन बाबी आहेत. दोन बाबीने विचार करत असताना विषय फार रंगतदार आहे आणि विषय फार रंगणारा आहे. गंगाधर मामा सांगले, जसं तुमचं परमार्थाचं साधन घेऊन चालत असताना जे काही इथं लागते तेही द्यावं लागणार आहे. मामा, तवाच वाण कळते, जे जिथं इकते तेच आपल्याला पिकवावं लागणार आहे. मग निष्ठान समर्पण बघत असताना बाजूचं भजनी मंडळ अतिशय सुज्ञ आहे. बाजूच्या भजनी मंडळाकडून जर निष्ठेनं भगवंताची प्राप्ती करायची असेल तर रहाटीचं भजनी मंडळ समर्पणाची बाजू घेऊन चालणार आहे आणि बाजूच्या भजनी मंडळाकडून समर्पणाची जर बाजू आली तर रहाटीचं भजनी मंडळ निष्ठेची बाजू घेऊन चालणार आहे. आता झाली वाटणी. आता वाटणी भावानं उचलली. मला वाटलं भाऊ आज तरी पुढे येईल, मोठा होईल. भावानं मोठेपणा माझ्याकडेच ठेवला. आज महिन्याखाली मीच गेलो. आज तरी एकनाथ पाटील पुढे येतील, मला लहान भाऊ होऊ देऊन काहीतरी मागे मागे येऊ देतील वाटलं, पण त्याचा विचार दिसना गेला तसा. बघूत मग आता एकनाथ पाटील निष्ठा घेतले तर निष्ठा कशी चलितात, समर्पण घेतले तर समर्पण कसं चलितात. मग या दोन बाजूच्या विषयातून तर कशी कुठली चिखलफेक होईना की. हा. मग एकनाथ पाटलानं वावर गंगेच्या कडचं घेतो गडी जर म्हणलं तर आम्ही थोडं बाजूचं येईल आमच्या हिशोबात. पण एकनाथ पाटील जे वावर घेऊन उरदल त्या वावरात माल कसा कसा काढायचा हे आमचं.
ते बी शेतकरी मेहनतीच होय, असे काही समजू नका. फार मेहनत जास्त होणार आहे तिकडून, आमच्याकडून कमी पडेल पण असो. म्हणून या दोन बाजून आम्हाला विचार करायचा आहे. म्हणून कवी करता सांगतो, जपीत गोडी घेऊनी मकरंदाची भ्रमर पडला कुंकू. वाट पाहतो पूर्णचंद्राची, चकोर पक्षी अजून. ऐका सज्जन हो, कुमारी ईश्वरी कैलास महाराज गिरी, चिरंजीव सुशांत कैलास महाराज गिरी या दोन्ही बालकांकडून 51 51 रुपयाची सप्रेम भेट माझ्या भजनी मंडळाकडे एकत्रित 101 रुपयाची सप्रेम भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीनं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. आणि तसेच माझ्या डौरवाडी येथून आमचे परमस्नेही श्री गुरुमूर्ती भजनी मंडळ, बरोबर ना, डौरवाडी या भजनी मंडळातील प्रमुख, परमज्ञानाचे सूक्ष्म चिंतक, अतिशय सुज्ञ असं व्यक्तिमत्व, आमचे परमस्नेही गोविंदरावजी दत्त भक्त परायण गोविंदरावजी काळे डौरवाडीकर भजनी मंडळातील प्रमुख यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची सप्रेम भेट. आणि तसेच माता पार्वती यूट्यूब चॅनल, या यूट्यूब चॅनलचे चालक मालक माझ्या रेणापूर येथून पप्पू बाबळे यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची सप्रेम भेट आहे. आणि आपल्या इस्लापूर नगरीमध्ये या दोन भजनी मंडळाचं जेवढं भजन होणार आहे तेवढं उद्या त्यांच्याकडून युट्यूबला येणार आहे. खरं म्हणजे या सोशल मीडियाच्या युगामध्ये जीवन जगत असताना बऱ्याच गोष्टी आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून वाईट तितक्याच बघायला भेटतात आणि चांगल्या तितक्याच बघायला भेटतात. खरंच परमार्थाचा प्रचार आणि प्रसार करणं या युगामध्ये किती महत्वाचं आहे त्यांनी आत्मसात केलं आणि या भजनाचा प्रसार करण्यासाठी अहोरात्र ज्यांनी कष्ट घेतले असे आमचे परमस्नेही माता पार्वती युट्यूब चॅनलचे चालक आणि मालक पप्पू बाबळे, सर्वांना विनंती आहे त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला भजनाचे व्हिडिओ बघायला मिळतील. त्यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची सप्रेम भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीनं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. आदरणीय मल्हार अमोल मस्के इस्लापूरकर यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची सप्रेम भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. आणि तसेच माझ्या सहस्त्रकुट येथून आमचे परमस्नेही आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था किनवट तालुका अध्यक्ष विवेकानंद पाटील उर्फ चंदू पाटील कसरे, एक प्रेमळ व्यक्तिमत्व, शरीरानं जेवढा मोठा आहे तेवढाच मनाचा मोठा माणूस असे आदरणीय चंदू पाटील कसरे सहस्त्रकुंदकड यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची सप्रेम भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजन मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहे. धन्यवाद. तशीच देवा वाट पाहतो, तशीच देवा वाट पाहतो, ठाव देई मज चरणासी. का ठाव दे? तुका म्हणे न काही मागो आणिक, आणि तुझे पायी सुख सर्व आहे, म्हणून तुझ्या चरणावरती मला जागा दे. म्हणून कवी करता म्हणतो, ठाव देई मज चरणासी.
ऐका सज्जन हो, भक्तजनाची इच्छा पुरवी लोटांगण हे चरणी तुझिया, ऐक विनवती हृदयाची. देवा ठाव देई मज चरणासी. सद्भक्ताची विनंती अर्जी. सद्भक्ताची विनंती अर्जी. सद्भक्ताची विनंती अर्जी.